साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
नमस्कार. सध्या गडहिंग्लज नगरपरिषद निवडणूक चालू आहे आणि प्रभाग 2 मधून मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे आणि 100% इच्छुक म्हणजे मी 100% ही लढाई लढणारच आहे. पक्ष अपक्ष या नंतरच्या गोष्टी आहेत, पण 100% ही लढाई मी लढणार आहे. नगरपालिका निवडणूक ही मी स्वबळावर का असना पण लढणार म्हणजे लढणार. आणि राहिली दुसरी गोष्ट, ही लढाई माझी स्वार्थासाठी किंवा पदासाठी नाही, या भागाच्या विकासासाठी आणि या भागाच्या नागरिकांसाठी आहे. पद येत राहील, स्वार्थ बघितला जाईल, पण ही लढाई आमच्या विकासासाठी आहे, आमच्या भागातल्या लोकांसाठी आहे. इथे विकास घडला नाही, इथं आजपर्यंत विकास घडला नाही, इथं आजपर्यंत बदल झाला नाही, तोच बदल आम्हाला घडवायचा आहे. इथे आजपर्यंत विकास झाला नाही, बदल पण घडला नाही, भरपूर इथं अडचणी आहेत आणि त्या अडचणी मिटवायसाठी, विकास करायसाठी आम्ही लढत आहोत आणि ही लढाई आम्ही 100% लढणार म्हणजे लढणार. आणि माझी कृपया विनंती आहे, इलेक्शनचा कालावधी भरपूर कमी आहे, कॉम्प्रोमाइजसाठी, माघार घेण्यासाठी, अशा गोष्टींसाठी मला भेटून स्वतःचा व माझाही टाईम वेस्ट करू नये. मग ते विरोधी <clears throat> उमेदवार असू देत किंवा गावातील पक्षप्रमुख असू देत, मी कॉम्प्रोमाइज करणार नाही, माघार घेणार नाही. माझी भूमिका ठाम आहे. जे होईल ते बघितलं जाईल. भविष्याचा विचार न करता या नगरपालिका रिंगणात आम्ही उतरणार. विजय आमचा निश्चित होणार, सत्याचा विजय होणार. प्रभाग 2 मध्ये सर्वसामान्य जनतेची हाक आहे मला आणि ती हाक माझ्याबद्दल पोचली आहे आणि 100% मी निवडून येणार, हे फायनल आहे.
आता माघार नाही. संपला विषय.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.